श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता परवा दिवशी म्हणजेच 10 जुलै रोजी येत आहे गुरुपौर्णिमा. जशी आपल्याला गुरूंची म्हणजे महाराजांची सेवा करायची आहे, तसेच पौर्णिमा म्हटले की आपल्याला फुलमूनचे म्हणजेच पौर्णिमेचे उपाय देखील करायचे आहेत. आज मी तुम्हाला पौर्णिमेला करण्याचा अत्यंत छान असा एक उपाय सांगणार आहे. आता उपायांकडे आपल्याला पॉझिटिव्ह बघायचे का निगेटिव्ह हा आपला आपला प्रश्न आहे. बऱ्याच लोकांची 99% लोकांची याच्यावर श्रद्धा आहेच आणि तशीच कायम ठेवा, कारण आपण काहीही आपल्या म्हणजे विषयातून आपल्या उपायातून कोणाचंही काही वाईट चिंतत नाही, तर आपल्या कल्याणासाठीच आपण उपायाचा अर्थ सेवा करत असतो. असं काही नाही की उपाय म्हणजे काही टोणेटोटके आहेत, तर आपण सेवा सांगत असतो. तसाच आज पौर्णिमेचा एक तुम्हाला उपाय म्हणा किंवा सेवा देणार आहे, ती म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे सांगते. उद्या संध्याकाळी माता लक्ष्मीचे सकाळी पण पूजा करायची आणि पौर्णिमे दिवशी परवा दिवशी संध्याकाळी पण माता लक्ष्मीची पूजा करा. गुलाबाचा अत्तर लावा, त्याचप्रमाणे गुलाबाची अगरबत्ती किंवा धूप लावा आणि त्यानंतर मखाण्याची खीर करायची आहे. आता मला बऱ्याच वेळा प्रश्न आला की ताई मखाणे म्हणजे काय, तर मखाणे म्हणजे कमळाच्या बी, जसे आपले साबुदाणा असतो ना फुललेला, सेम तसं मखाणे म्हणजेच कमळाचं बी असतं दिसायला आणि लागतं पण ते तसंच. तर ते काय करायचं, तुपावर भाजून घ्यायचं आणि थोडे बदाम पण त्याच्यासोबत भाजायचे, मिक्सरवर बारीक करायचं आणि दुधामध्ये वेलदोडा, केशर हे सगळं घालून, साखर घालून हे उकळायचं. जेवढी चविष्ट खीर लागते तेवढीच पौष्टिक तर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण तर रेसिपी नाही सांगत आहोत, तर माता लक्ष्मीला ही खीर अत्यंत जास्त प्रिय आहे. माता लक्ष्मीला या खिरीचा उद्या नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर चंद्र जर उद्या असेल, आता पावसामुळे शक्य नाहीये, पण ज्यांच्या ज्यांच्याकडे चंद्र असेल त्यांनी चंद्रप्रकाशामध्ये ही खीर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी खायची आहे. आता हा झाला खिरीची सेवा. आणि यानंतर म्हणजे खिरीचा नैवेद्य दाखवण्याच्या आधी श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टकम आणि तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र याचे पठण करायचे आहे. माता लक्ष्मीचा जो तुम्हाला कोणता मंत्र येतो, आता माझा तर आवडीचा आहे श्रीम ब्रिजी, जो मी सतत म्हणत असते आणि तुम्हीही म्हणा, किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचे नामस्मरण पौर्णिमे दिवशी दिवसभर करायचे आहे. पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची सेवा केलेली सुद्धा खूप चांगली असते. पौर्णिमे दिवशी थोडेसे दूध, साखर आणि त्यामध्ये पाणी असं घालून तुम्हाला पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे.
तो दिवा कणकेचा असू शकतो, पणती असू शकते, निरांजन असू शकते, काहीही असू शकते. आणि एक मिठाई किंवा चिमूटभर साखर तुम्हाला ह्याच्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आता पौर्णिमा म्हटल्यावर कापूर जाळला नाही असं तर होऊच शकत नाही. पौर्णिमेला घरात कर्पूर होम तर कराच करा, शिवाय आपल्या उंबऱ्यावर, उंबऱ्याच्या बाहेरच्या बाजूला किंवा आतल्या बाजूला बसा आणि एका पणतीमध्ये 7 कापराच्या, एक एक करून 7 कापराच्या वड्या प्रज्वलित करा आणि एक दिवा तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये सुद्धा लावायचा आहे, जो घराच्या आतल्या बाजूला त्याची जी वात आहे ती घराच्या आतल्या बाजूला झाली पाहिजे. उंबऱ्यावर कापूर जाळत असताना श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने पौर्णिमेला छोटे छोटेसे हे सेवा करून आपल्याला खूप काही धनलाभ होईल असं मी म्हणत नाही, पण अर्थातच सुखी समाधानी दिवस बघायला मिळतील. आता ब्रेसलेट, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून ब्रेसलेट घेतले आहेत त्यांनी सगळ्यांनी उद्या पौर्णिमेच्या, सॉरी उद्याच ते सारखं तोंडामध्ये, परवा पौर्णिमेच्या प्रकाशात जरी चंद्र दिसला नाही तरी गॅलरीत एका काचेच्या बाउलमध्ये घालून सगळे ब्रेसलेट तुम्हाला ठेवायचे आहेत. ते चार्ज होतात, आपोआप चार्ज होतात आणि ते काम करू लागतात. पौर्णिमे दिवशी कुंचन, लक्ष्मी कुंचन 2000 रुपयाला आहे, खूप कमी रेटमध्ये आपण देत आहोत. लवकरात लवकर पौर्णिमेला बुक करा किंवा उद्याही केलं तरी चालेल. आणि ब्रेसलेट 3चा कॉम्बो 3000ला, पायराईड मनी मॅग्नेट फिरोजा हे 3 ब्रेसलेट आपण देत आहोत आणि ते सिद्ध करून देत आहोत. तर क्रिस्टल आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त चांगलं काम करतात, क्रिस्टल आयुष्य घडवतात आणि क्रिस्टल आपल्याला बरीच मदत करतात आपल्या कष्टांना एक नशिबाची जोड देण्यासाठी. तर तुम्ही हे देखील बुक करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.